जय बाळूमामा.
जय बाळूमामा माऊली.
मी सांगोलकर पांडू.
बोला की.
तरी आता आपल्या मेंढके बंधूंनी कणसं भाजली ती तुम्ही बघू शकता. आता कशा प्रकारे भाजली ती आता मी आपल्याला सांगणार आहे. तरी मेंढके बंधू कसं कसं भाजले, कसं काय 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 आणलं, कसं कसं केलं काय, तरी कुठनं कणसं आणली, कसं काय.
आता आम्ही तुम्हाला सगळं सांगतो पहिल्यापासून. आज आपल्या पालखीचा होता उठतळ.
हां, तर कुठं?
उठतळ असल्यामुळे काय झाला विषय माहिती आहे का? उठतळ केला सकाळी, मेंढर ते उठवले वाघरा त्याने आम्ही गुंजवून आहे ना. तसं आम्ही चिंचवली गावामधून आपली बकरी निघलेली. मग बकरी निघली आपली असे चार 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 सगळं खांड एकत्र लागलं. मग आम्हाला काय कळना. मग तसं आम्ही मग आता एका साईडनं काढत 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 आणले. जरा गजी ते खेळलो आम्ही तिकडे जरा.
हां हां.
लय गजी ही खेळलो, घाय ती लावली.
हां.
आणि परत असंच एन्जॉय करत करत आलो पुढं. परत एक मामा म्हणलं, मका आहे म्हणलं आपले एकरभर चारायला.
हां.
मग मी म्हटलं कुठं आहे दाखवा बघू. मग त्याने दाखवली मका, आम्हाला इकडं आणलं. मग मकाला कणसं लागलेली होती, किलोतली मका नसते.
हां, ही कणसं काय त्याच मकतली ती का?
हे काय बघा आम्ही कसं खातो कणसात. हो का, इकडे दाखवा दाखवा, जवळ दाखवा. क्वालिटी भाजलेली.
हां, असा आनंद कुठे भेटतोय?
आनंद बघ मेंढर. आणि ह्याच्या मागचा इतिहास सांगतोय तुम्हाला आणि कसं कसं आम्ही केलं ते.
हां.
ए जळण गोळा कराय आम्ही तासभर फिरलो.
हां.
तेव्हा आम्हाला असं जळण गावलं इथं.
आणि असलं मोठं तळा तासभर लागला मला हुडकायला. बर.
आणि काड्याची पेटी ते एक गावातलं एक मेंढरवालं होतं. मग त्याला आम्ही गाडीची पेटी आणून लावली. ते आमच्यासोबत प्रसाद त्याने खाल्ला बाळूमामाचा.
हां.
म्हणला मग काडी पेटी आणून देतो तुम्हाला. परत मीठ आणून दिलं त्यानं, मीठ आणलं, परत लिंबू लावलं ह्याला आम्ही. आता हे खायला लागलो, म्हणजे एक नंबर असं भारी वाटायला लागलं. आणि मग आपले लाकडं ह्याने गोळा केले सगळ्या. किती उशीर लागला लाकडं गोळा करायला तुम्ही सांगा?
अर्धा तास लागला, अर्धा पाऊण तास.
फिरून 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 लाकडं गोळा केले आणि मग परत लाकडं गोळा केले, परत कणसं मी आणि ह्यांनी सोडली कणसं.
हां.
आणि कणसं मोडून त्याने आणली होती.
हां.
मग कणसं मोडून ते आणले. परत मग काडीची पेटी आली तासाभरानं. काडीची पेटी आल्यावर मग आम्ही भट्टी अशी पेटवली.
हां.
त्या भट्टी बघा आपली कशी नसते.
बर. कसं जळण कसं आहे बघा, एक नंबर जळण आहे बघा.
अशी आम्ही भट्टी पेटवली का मग आपलं भमचं मामा होतं.
हां.
हो का, एक गरम गरम कणीस हो का, धूर निघतोय नुसता त्यांना. कसा गरम आहे का ना, हो का. हा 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 कसं करतोय हो का भाऊ, अशी चोलाय पुन्हा वाळल्यानंतर हो का, लय भाजली का.
एक नंबर कणीस भाजले.
काय तर पोळायला लागले आता.
पोळत आहे.
हां.
क्वालिटी तशी केली कणसाची. मी चार कणस खाल्लेली.
आता उठतो कुठं आहे का आजचा?
आता स्वामी चिंचोली गावात उठतोय झाला. खडकीला बाळूमामाच्या मंदिरापाशी उठतोय.
हां.
तिथं आज बकरी चालली ती दिनांक 22/8/2025 रोजी खडकी या गावाला आपली बकरी चाललेली ते वार शुक्रवार आजचा. आता तिथे गेल्यानंतर आपण हे सगळं बकरीचे पिल्ल्यांची पाजणी पाजायची. आता एक कणसाच तुम्हाला आणि इतिहास राहिला की सांगायचा हो.
हां.
मग असंच आम्ही पेटवलं सगळ्यांनी, इथं पण काय पेटणं झालं.
खाली रानवला असल्यामुळे पेट नसेल हो.
हा, ओलं रान होतं, पाऊस चालू होता जरा वरनं बारीक बारीक.
वारायला ये.
मग आम्ही गेलो असंच खाली कोळसं आणलं जाऊन.
ने.
कोळसं एवढं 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 आणलं कोळसं.
हम्म.
कोळसं आणलं इथं टाकलं, त्याच्यात राखेल टाकलं आम्ही आणि लाकडं ठेवली वरनं, लावली खालनं आग.
हम्म.
मग आग लावली का मग काय कणसं एक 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 अशी ठेवली की भरपूर कणसं आम्ही.
हम्म. हम्म.
10-12 कणसं पाहिजे.
दे.
10-12 कुठली हो, जास्त कणसं आहे ती.
दोन डझन, दोन डझन.
2 डझन कणसं भाजली. राखेलचा वास कसा काय आला नाही माहीत आहे का? आम्ही म्हणून खाली कोळसं ठेवलं होतो आणि त्याच्यावर दगडं ठेवली होती आणि त्याच्यावर जळण ठेवलं होतं, त्याच्यावर आम्ही अशी भाजली कणसं.
हां. हम्म. हम्म. बरोबर.
आणि आता बघा
म्हणजे आता वरण पाला असल्यामुळे वास मारला नसेल ना, वरण पाला होत.
वर्ण पाला होता आणि राखला होता.
वरनं पाला होता का अनेक पाला आहे हो काय असा, हो काय पाला आहे असं परत पाडायला लागतो पाला. नाही हो का कणसं कशी काय आपल्या आमच्या दोघांच्या आता शर्यत लागणार आहे कणसं खायची. कोण आधी खाते बघू, थांबा तुम्हाला पण हे अर्ध जरा थांबा. आता बघा कोण आधी खाते बघूया. तुम्हाला पण परांठे करते ना थोडं द्या.
हा, मला पण घेतो. हा.
आता आमच्या तिघांची शर्यत लागणार हो का. बरं ते आहे का हे जरा हे जरा तुम्हाला लय बारकं झालं.
वर का?
ना झालं मापात ना, बराबर झालं.
मापात पाप नसतंय ओ भाऊ, मापात पाप असतंय का नसतंय?
नाही नाही.
नाही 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 तसं नाही, तसं नाही, नाही नाही तसं नाही, तसं नाही.
बराबर झालं. हा, बराबर झालं. चला.
ही घ्या मग.
बरं बरं बरं, असं त्या मुंबई करायचं ते. हां.
बरं हो का, 1 2 3.
संपलं त्यांचं.
खावा खावा खावा. हां, फास्ट फास्ट. कोणी जिंकते बघ. ते का दंडा करलाय बघा. हारल ते, हारल ते दंडा करल.
पोळत आहे हो.
10 रुपये चॉकलेट बसली अगं दंडा करायला.
जिकल त्याला नाही ना 1 लिटर प्राईज पाच सगळ्याच.
10 रुपये चॉकलेट, 10 रुपये चॉकलेट. हां चला. हां.
उलटा दंडा इथं.
हां.
थोडं आलं जिबीला.
हां, वर का वर का वर का फास्ट.
हा, जिकल त्याने 1 लिटर प्राईड पाजायचं.
<laughs> येऊ मुंबईकर आहे, मुंबईकर म्हणतो फड आले तर.
त्यांना माहित आहे प्राईड पाजल्यावर पुण्य किती लागतंय, त्यामुळे ते कणसं पळायला लागलं तर खायला लागले ते.
हां.
फोडे.
बघू शकता शरद लागले हो.
हां हां. बा भो बम हा ना की काना काना काना. हा हा.
हा.
मामा कंस टाक्यात भाजत ते मग मी मी कंस खायचं आहे.
एक नंबर असं नियोजन आता झालंय मित्रांनो. तुम्ही पण या निळ्या खांडावरती, ज्या खांडावर पांडा भाव आहे त्या खांडावर जायचं, एन्जॉय करा मिळतो.
हम्म, हम्म.
राहिला बुडका थोडा.
हां, कंस दावा जरा, फोटो काढू तुमचा. हां.
बघा, वाळलं बुरखुंड आता.
मी खाल्लं.
या काही खाल्लेली.
तुमचं गाव कुठलं परवीन शेठ? जरा सांग, ओळख सांगा तुमची जरा.
मी सांगली जिल्हा, आटपाडी तालुका, माझं गाव मासाळवाडी. तसं ते सांगली जिल्हा, आटपाडी शहराला, आटपाडी शहरामध्ये मासाळवाडी गावाला मेटकरी घराण्यात एक प्रवीण जन्माला आला. तसंच आपले कहाणी हो.
बरं बरं बरं.
मग
तुमचं गाव कुठलं?
आमचं गाव डुक्करवाडी, तालुका भूम, जिल्हा धाराशिव.
बरं बरं. तुमचं हो?
दत्तप्रिय गाव, परांडा तालुका, जिल्हा धाराशिव.
बरं बरं. एकाच गाव दिसतंय तुम्ही.
जिल्ह्याचे एका तालुक्याचे एका.
जिल्हा जिल्हा का तालुका का काय?
ते आमचं कसं मिशा मोठं झाल्यामुळे ते तोंडात शिरायला लागले हो.
हां.
हा, संपले की.
आता 1 लिटर प्राईड आणणार आहे.
पुन्हा काय संपा काय आणि उलट घेतलं आता.
नाही नाही, मी काय सांगितलं तो व्हिडिओ बघा तुम्ही.
बघा कसा येणं चेष्टा मस्करी कशी चालू आहे बघा.
आता खुश झाले ते. आता हे खुश का झालेत माहिती आहे का?
हां.
ह्यांना पुण्य लागणार आहे, प्राईड आणणार आहेत त्यामुळं.
बरं बरं बरं.
त्यामुळे यांनी आधी कणी संपवलंय.
मामा बसा नाही, घ्या ना कणी.
ही भाजगी कंस, कंस तर भाजगी.
अरे भाजलेली ते काढा.
बाजून दे की, हार नाही त्यात.
चांगलं लागतंय.
नंबर एक कणसं लागतं.
किती मिनिट झाली? 10 मिनिटं आम्ही कणसं भाजतोय.
या इकडून बसा.
तुम्ही बकऱ्याकडे जात ना का इथं बसायला कंस खात?
बकऱ्याकडे जातो आम्ही.
बकऱ्याला चारा कसा आहे?
बकरी बघत बघत शिवा करतोय.
बकरी तिथं वर वर बसले ते.
हां.
तिथं हा एक घर, तिथे CCTV camera आहे.
हां.
आणि त्या CCTV camera खाली आम्ही बकरी बसवली तिथं.
बर.
आता ऊन
बकऱ्याला चारा आहे कसं कसं काय काय पाणी प्यायला चारा कसं काय?
बकरीचा चारा राव भरपूर आहे की.
हां.
लय चारा इकडं.
हां. पाऊस कसं कसं आहे काय?
पाऊस पण लय इथं.
हां.
आम्ही कणसं खाल्ली आणि लय भारी वाटायला लागले अहो आम्हाला.
दुकानात कंस खाल्ली बरं काय इथं रानात खाल्ली बरं?
आनंद वाढलेली एक नंबर.
एक नंबर का?
एकच नंबर.
नॅचरल झालं हो.
आता काय काय म्हणते ते दुकानातली कंस एक नंबर लागते ते.
दुकानातली काय त्याला चव लागत नाही. इथल्या रानातली पटांगणाला बसून पार्टी झाली आता ही कंसाची.
मसाला घालते बघ भरपूर.
हे बिगर मसाल्याची भारी लागते.
बरं बरं.
हा.
तरी तुम्ही तरी लिंबू ती लावून लावून खात असाल.
लिंबू हे लावले ना.
हां.
लिंबू मीठ लावले.
काय जर झालं तरी नॅचरल झालं पांडा भाऊ.
हां.
नॅचरल खाण्यात मजा वेगळी असते हो.
बर बर.
रिस्टार सांगली प्रवीण.
बोला महाराज.
किती दिवस आहे काय अजून?
आहे ना 14-15 दिवस.
हां.
सव्वा महिन्यासाठी आलो तुझे वेळ.
बरं बरं बरं.
आहे जशी घडेल तशी घडेल तशी सेवा करायला चालू आहे ना का.
बरं बरं.
बाबा तुमचं काय झालंय भूमकर?
आमचा 5-6 दिवस राहिले, महिना होऊन गेला. सव्वा महिन्यासाठी आलतो, 5-6 दिवस राहिले.
तर सकाळ बसणं किती वेळा कणसं खाल्ली काय?
सकाळपासून 2 वेळा कंस खाली. मका भरपूर दिली हो बागा जरा ना.
हां.
आता पण आपली बकरी मका
आता बी बकरी मकातच घ्यायचं आमची.
मका खायला गेली.
आता आता आमचं बी पोट भरलं, त्यांचं बी पोट भरलं. हो.
जरा तिथं उन्हाची बसवले ते.
चला, जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग बोला बोला बाळूमामाच्या शाळा मेंढ्याच्या नावानं बोला बोला बाळूमामाच्या कृष्णा गोड्याच्या नावानं बोला बोला बाळूमामाच्या नावानं
चांग भले. चांग भले. चांग भले. चांग भले.
तर मित्रांनो, व्हिडिओ कसा झाला कमेंटमध्ये नक्की सांगा. सांगोलकर पांडू या चॅनलला सपोर्ट करा. तर जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
सांगली प्रवीण ह्या चॅनलचा सपोर्ट करा. सगळं सांगली प्रवीण तुम्हाला बघू
हा, इटल वीरदेवाच्या नावाने, सिद्ध मालिंगरायाच्या नावाने, हाल सिद्ध महाराजांच्या नावाने, ज्योतिबाच्या नावाने, आई मरीमाईच्या नावाने, करंड्या लाडीचे जय बाळूमामा.
चांग भले. चांग भले. बाळूमामा. एकच नंबर.
तर जय बाळूमामा काका.
जय बाळूमामा.
काय कुठल्या खंडात असता काय?
आम्ही हिरव्या खंडात.
कंस खायला काय निळ्या खंडात?
कंस खायला.
गाव कुठं तुमचं?
आमचं गाव हिवताड.
हिवताड. आणि पडे किती दिवस आहे काय?
महिना झाला.
महिना झाला. किती दिवस आहे अजून काय?
आता आहे गणपती बसाच्या आदल्या दिवशी जाणार आहे.
बरं बरं. दरवर्षी येतात काय शिवीला?
दरवर्षी.
बरोबर, चालतंय. काय कंस काय आता आपले पुण्यामध्ये म्हणजे म्हणजे आनंद का इथं रानामध्ये?
रानामध्ये आनंद आहे.
बरं बरं, चालतंय. जय बाळूमामा.
जय बाबा.